1 वाजून 6 मिनटं झालेली आहेत. आज काही झोपच येईना. लाईव्ह बंद आहे, काहीच मूड येईना. सगळ्यांची आठवण येते, सगळ्या ताईदादांची. लाईव्ह बंद आहे तर काय चॅनलला काहीच इंटरेस्ट येईना. व्हिडिओ पण टाकते पण व्हिडिओला पण काही व्ह्यूज येईना, कशात मन पण लागाना. हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. बघा आंघोळ करून आवतात, डोक्याला तेल नाही लावलं. हाय, गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. झालं का चहा नाश्ता? आमचं तर झालं आत्ताच, मी खाल्लं पोट भरून, लई भूक लागली होती. मध्ये पोट दुखत होतं, जेवण नव्हतं जात. आता लय पोट भरून सारखं खाऊ वाटतं, खाते पहिलं, बाकीचं काम नंतर. लय भूक लागली होती. दाजी गेले, नाश्ता घेतला, टिफिन घेतला गेले. तुम्ही दाजी अजून आहे तोपर्यंत नाश्ता घेतला, खाल्ला पहिला. आणि आता कामाला राहिलेलं काम आता 12 वाजेपर्यंत. हे बघा बटाटा सोलला, आता भाजी भात करायचा आहे, राजमा भात. आंघोळ झाली तरी अवतार बघा कसं दिसतंय. केसला तेल नाही लावलं ना, केस इसकट केस केली बी नाही. मी म्हणलं तर व्हिडिओ काढताना तर खरं पण जाऊ दे मग, आपलं आहे तसं बघू द्या सगळ्यांना. तर मी म्हटलं रात्री झोपच नाही, लय टेन्शनमध्ये. म्हणलं लाईव्ह बंद झाली, कसं काय माझं तर चॅनलचं व्हायचं काय काय करणार. पण आता काय व्हिडिओला 2 दिवस सगळ्यांना मी म्हणलं या व्हिडिओला या बघा मोठे व्हिडिओ. आता 2 दिवसांनी कोणी बघा ना, 20 आणि 22 व्ह्यूज यायला लागलेत व्हिडिओला, काय करणार. आणि मग लय टेन्शन, 1 वाजला 1:15 वाजला तरी झोपच नाही. अशीच कशी तरी अंगाची त्या अंगाची आऊग झाली आणि झोप लागली 1, 1:15ला. तरी काल दुपारी पण नाही झोपली, पहाटे 5:30ला उठली, डोक्यात तेच तेच घुमत होतं. मग झोपली, सकाळी उठली, कशाने काय मूड पण येईना व्हिडिओ काढायला, काय नाही. बघा राजमा आणला होता पाव किलो, बघा सोलून एवढाच निघलाय राजमा. आपण भात बनवणार आहे मी आता. राजमा बटाटा बघा सोलून, हे बघा कचराच खंडीभर, किती कचरा निघला याच्यात. एक 2 बटाटे सोलल्यात फक्त, बस एवढा निघला. दिसायला कॅरी बॅग भरून दिसत होता आणला तेव्हा.
मस्त राजमा टाकून भात करते. प्लीज सगळ्यांनी, प्लीज सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा. सगळ्या ताईंनी कमेंट करा. जेवढे आपल्या लाईव्हला येत होते तेवढे ताई बघतात का व्हिडिओ, मला नक्की कळलं पाहिजे. एक दोन ताई दादांचे, दोन तीन ताई आणि एक दोन दादांचेच कमेंट येतात. तर प्लीज सगळ्यांनी व्हिडिओ बघितले असेल तर कमेंट करा की मला कळेल की माझ्या लाईव्हमधले किती ताई दादा माझे व्हिडिओ बघतात. तर प्लीज व्हिडिओला जेवढे बघितले. आणि एक विशेष ताई, <laughs> नाव घेऊ का नको वाटायला लागले, पण उषाताई तुम्ही बघताय का व्हिडिओ? उषाताई तुम्ही पण कमेंट करा ना. माझी लाईव्ह ब्लॉग झाली तुम्हाला माहिती आहे का उषाताई? आणि व्हिडिओ मस्त, व्हिडिओला स्किप करू नका, सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ बघा. अजून पण पुढे पुढे व्हिडिओ मी आता छोटे टाकणार नाही, मोठे व्हिडिओ करणार आहे. पुढं पण मी दिवसभराचं काय आहे ते आता व्हिडिओ पूर्ण करणार आहे. तर असाच व्हिडिओ पुढे टाकत बघत जा पुढचा व्हिडिओ पण पुढं काय काय. तर आणि आवडल्यास नक्की लाईक शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, पूर्ण व्हिडिओ बघा. तोपर्यंत मी टाकते आता भात शिजायला.